तर बघा, आज आलेली काय प्रेस नोट आहे, काय म्हटलेलं आहे. पवित्र प्रणालीमार्फत निवडलेल्या सर्वच शिक्षणसेवक शिक्षक यांना शिक्षणसेवक कालावधीमध्ये परीक्षा उत्तीर्ण करणं बंधनकारक असल्याबाबतच्या बातमीबाबतचा खुलासा. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनांना त्यांच्या व्यवस्थापनातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर 21,678 रिक्त पदासाठी एकूण 19,986 पदाकरता पात्र उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे. शासन निर्णय दिनांक 19 जून 2013 अन्वये विहित केलेल्या धोरणास अनुसरून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मागणीप्रमाणे सेमी इंग्रजी माध्यमाचे शिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत शासनपत्र दिनांक 25 जानेवारी 2024 अन्वये निर्देश आहेत. तसे अशा शिक्षकांच्या नियुक्तीनंतर शिक्षणसेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण, छत्रपती संभाजीनगर इंग्रजी भाषेशी संबंधित तज्ज्ञ संस्थेकडून घेण्याचे निर्देश देखील याच पत्रात देण्यात आले आहेत. सामान्य कुटुंबातील पाल्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सुद्धा इंग्रजी माध्यमातून चांगले शिक्षण मिळावे व त्यांच्या पालकांना परवडत नसूनही इंग्रजी माध्यमांच्या खाजगी शाळांवर अवलंबून राहावे लागू नये या दृष्टीने इंग्रजी विषयाची अधिक जाण असलेले शिक्षक या प्रक्रियेतून मिळवण्याच्या हेतूने ही परीक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. या संदर्भात दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रेस नोटद्वारे स्पष्टता करण्यात आलेली असून त्यानुसार संबंधित उमेदवारांनी आपले प्राधान्यक्रम नोंदवलेले आहेत. त्यानंतर सेमी इंग्रजी माध्यमांच्या रिक्त पदासाठी उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन शिफारस करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 1288 उमेदवारांची सेमी इंग्रजी माध्यमासाठी पोर्टलमार्फत शिफारस झाली आहे. एकंदरीत पाहता ही परीक्षा केवळ वर नमूद केलेल्या उमेदवारापुरतीच मर्यादित आहे. पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेल्या अन्य अभियोग्यता धारकांचा काही संबंध नाही. असे असतानाही वस्तुस्थितीशी कोणती खातरजमा न करता अथवा शासन निर्णय न वाचता काही मंडळींनी समाज माध्यमाद्वारे, काही वर्तमानपत्रामध्ये शिक्षणसेवक कालावधीमध्ये सर्व शिक्षकांना पुन्हा एक परीक्षा द्यावी लागणार असल्याचं वृत्त प्रसारित केलं आहे. साधन व्यक्ती संदर्भात करायच्या कार्यवाही संदर्भात शासन स्तरावरून अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. याबाबत प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बुलेटिनद्वारे अधिकृत माहिती प्रसारित केली जाईल. शासनाकडून दिल्या जाणाऱ्या अधिकृत सूचना बुलेटिनद्वारे दिल्या जातात अथवा मंत्री कार्यालयामार्फत दिल्या जाणाऱ्या प्रेस नोटद्वारे अथवा वार्तालापद्वारे दिल्या जातात. त्यामुळे कोणत्याही अन्य प्रकारे प्रसारित होणाऱ्या धोरणात्मक निर्णयाची पुष्टी झाल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवू नये, असे आवाहन माननीय मंत्री शिक्षण यांनी केले आहे. तर बघा, अशा प्रकारे एक अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहे की काही बातम्यांमध्ये आपल्याला असं समजलं की बा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना सहाय्यक शिक्षक पूर्ण 3 वर्षे पूर्ण पार केल्यानंतर सहाय्यक शिक्षक होण्यासाठी त्यांना आणखी एक परीक्षा द्यावी लागणार आहे, अशा प्रकारच्या बातम्या आपण पाहिल्या. पण त्या बातम्या खोट्या असून फक्त इंग्रजी माध्यमांच्या शिक्षकांनाच आता ती परीक्षा द्यावी लागणार आहे. बाकीच्या मराठी माध्यमाद्वारे होणाऱ्या शिक्षण सेवकांसाठी परीक्षा नाही आहे, असं या सूचनेद्वारे आपल्याला समजते. तर बघा, व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.